सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड शहरातील तळवाडे रोडवर दोघा दुचाकीस्वार चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र ओरबाडून पळ काढल्याची घटना शनिवारी रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास घडली. चांदवड येथील लता भास्कर कांडेकर या रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास तळवाडे रोडनं जात असताना ही घटना घडली. फुलेनगर येथील चंद्रेश्वर डेअरीसमोर निळ्या रंगाच्या दुचाकीवरून आलेल्या दोघा अज्ञात चोरट्यापैकी मागे बसलेल्या चोरट्यानं अचानक त्यांच्या गळ्यातील पन्नास हजार रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून पोबारा केला. दुचाकीस्वार चोरटे अंदाजे वीस ते पंचवीस वयोगटात असल्याचं लता कांडेकर यांनी फिर्यादीत म्हटलं असून त्यांच्या फिर्यादीवरून चांदवड पोलीस ठाण्यात दोघा अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.